सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर गेल्या काही दिवसापासून चोऱ्या आणि लुटमारीच्या घटना घडत आहेत. रस्त्यामध्ये गाडीला अडवून लुटलं जात आहे आणि त्यावरती आता पोलीस प्रशासन सतर्क झालेलं आहे. जे रस्ते आहेत त्या रस्त्याच्या शेजारचे जे धाबे, हॉटेल्स आहेत त्या ठिकाणी देखील जनजागृती केली जाते. विशेषतः याच राष्ट्रीय महामार्गावरती धाराशिवपासून बीडपर्यंत जवळपास 6 जे ब्लॅक स्पॉट आहेत ज्या ठिकाणी हे चोरटे अनेक वेळा त्यांनी अशा पद्धतीचे प्रकार केलेले आहेत. विशेषतः चालू गाडीमध्ये धूम स्टाईल चोऱ्या देखील केल्या जात आहेत आणि तशा पद्धतीने चोरी करून लूटमारीचे देखील प्रयत्न होतात. विशेषतः वाहतूक असणाऱ्या ज्या प्रवासी वाहतूक करणारे जे ट्रॅव्हल्स आहेत ते ट्रॅव्हल्स, त्याचबरोबर इतर जे काही गाड्या आहेत, चारचाकी गाड्या आहेत त्यांना देखील लक्ष केलं जाते. विशेषतः प्रामुख्याने जर बघितलं तर ट्रॅव्हल्समधल्या बॅगा चोरण्यापासून लूटमारीच्या देखील घटना समोर आल्या आहेत आणि पोलीस प्रशासन आता जनजागृतीच्या अनुषंगाने काम करत आहे. त्याचबरोबर इथले जे धाबा चालक आहेत, हॉटेल चालक आहेत त्यांची देखील या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मदत घेतली जाते. माझ्यासोबत पोलीस निरीक्षक आहेत. नेमकं काय सांगाल सर, जे प्रकार घडतायत, लुटमारीचे प्रकार घडतायत ते वाढलेले आहेत कुठेतरी, त्याला उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने काय काय करताय?
मागील गेल्या 15 ते 25 दिवसापासून हे धुळे सोलापूर जो महामार्ग आहे यावरती रात्रीच्या वेळेस चोरीच्या आणि लुटमारीच्या ज्या घटना घडत आहेत या दृष्टिकोनातून आम्ही बीड पोलीस आम्ही या जागरूकतेच्या नुसार आम्ही रात्रीच्या वेळेस पेट्रोलिंगमध्ये वाढ केलेली आहे. आमच्या 2 पेट्रोलिंग गाड्या ज्या आहेत या दररोज पेट्रोलिंगसाठी देत आहोत आम्ही. यासाठी एक पथकसुद्धा आम्ही स्थापन केलेलं आहे. या पेट्रोलिंगमध्ये आम्ही जे संशयित आहेत रात्रीच्या वेळेस जे विना नंबर प्लेट असणारे दुचाकी आणि चारचाकी वाहन आहेत या लोकांवर सुद्धा आम्ही पकडून कारवाई यापूर्वी केलेली आहे. या दृष्टिकोनातून आम्ही सर्व धाबे मालक आणि हॉटेल चालक यांना पण सूचना दिलेल्या आहेत. त्यांना सांगितलेलं आहे आम्ही की तुमचे CCTV footage जे आहेत ते रस्त्यावरती दिसतील या पद्धतीने तुमचे CCTV आहेत त्या ठिकाणी तुम्ही ते लावा. तसेच प्रवाशांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की जे भाविक किंवा ट्रॅव्हल्समध्ये प्रवास करणारे जे प्रवासी असतात हे रस्त्यावरती कुठेतरी विश्रांतीसाठी अंधारामध्ये थांबतात आणि त्यावेळेस ही लूटमार होत आहे. तसेच ट्रॅव्हल्स चालक जे आहेत ते सुद्धा त्यांचे गाडींचे दरवाजे वगैरे उघडे ठेवून रात्रीच्या वेळेस झोपतात किंवा ज्या ठिकाणी ते फ्रेश होण्यासाठी थांबतात त्या ठिकाणी रेकी करून हे सदरचे चोरटे जे आहेत या चोऱ्या करत आहेत. या अनुषंगाने आम्ही LCBच्या मार्फतीने तसेच जे इतर आमचे जे जिल्हे आहेत, जवळचे जिल्हे आहेत तेथील LCB PI आणि अंमलदारासोबत आम्ही संपर्कात त्यांच्यात राहून आम्हाला याच्यामध्ये काही फुटेजसुद्धा मिळाले आहेत किंवा संशयिताचे चेहरेसुद्धा त्याच्यामध्ये आम्हाला अस्पष्ट दिसत आहेत. त्या दृष्टिकोनातून बीड पोलीस जे आहे ते नक्कीच आम्ही या आरोपींना शोधून काढत आहोत. पण त्यासोबत जे प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांनीसुद्धा जागरूकता बाळगायची आहे. आम्ही ज्या सूचना दिल्या त्या सूचनाचं पालन करायचं आहे. आम्ही त्यांच्या व्हॉट्सअपवरती व इतर जे खाजगी व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावर सुद्धा त्यांनी काय उपाययोजना किंवा त्यांनी काय सतर्कता बाळगायची यासंबंधी सुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि नक्कीच आम्ही आरोपी
मात्र याची जी मोडस ऑपरेंटी आहे ती नेमकी कशा पद्धतीची आहे, त्याचबरोबर हे सगळे जे काही लूटमार करणारे जे प्रकार आहेत ते नेमके घडतायत कशा पद्धतीने आणि टाइम कोणता आहे, त्यावेळेस काय नेमकी खबरदारी घेतली पाहिजे?
हे जे चोरीचे जे प्रकार होत आहेत ते रात्रीच्या वेळेस होत आहेत. हे ज्या ठिकाणी टोलनाके असतात, ज्या ठिकाणी गाड्या स्लो होतात किंवा ज्या ठिकाणी फ्रेश होण्यासाठी लोक थांबलेले असतात, अशा वेळेस ते ट्रॅव्हल्स गाडीवरती ज्यावेळेस गाडी स्टार्ट होते आणि सर्व लोक प्रवासी आपापल्या गाडीमध्ये बसतात, त्यावेळेस मोटरसायकल स्वार जे आहेत ते रनिंगमध्ये त्या पाठीमागच्या शिडीवरून ट्रॅव्हल्स बसवरती वरती चढून वरती जाऊन त्या बॅगा खाली फेकून देतात. तसेच ज्या ठिकाणी रस्त्यावरती विश्रांतीसाठी कार चालक थांबलेले असतात, प्रवासी थांबलेले असतात, त्यांनासुद्धा रात्रीच्या वेळेस धाक वगैरे दाखवून या चोऱ्या होत आहेत.
मात्र हे रोखण्याच्या अनुषंगाने आता पोलीस ऍक्टिव्ह झालेलं आहे. मात्र इतर कुणाकुणाची कशा पद्धतीने मदत घेतली जाते, विशेषतः बीड जिल्ह्यात असे कोणते स्पॉट आहेत ज्या ठिकाणी हे घडतंय सगळं?
बीड जिल्ह्यामध्ये गेवराई गडीच्या ठिकाणी आता नुकताच जो प्रकार झालेला तो आहे. तसेच आमच्याकडे इथे संभाजी चौक आहे, तसेच मांजर सुंबा आणि धाराशिव जी लगत आमची हद्द आहे जिल्ह्याची, त्या ठिकाणी वाशी वगैरे या ठिकाणाहून हे चोरटे सदर गाडीमध्ये प्रवेश करून किंवा त्यांच्या दुचाकी किंवा चारचाकी वाहनामध्ये येऊन या चोऱ्या करत आहेत. त्यानुसार आम्ही कारवाई करत आहोत.
काय प्रवाशांना शेवटचं आव्हान?
प्रवाशांना हे शेवटचं हेच आव्हान आहे की आम्ही ज्या त्यांना सूचना दिल्या आहेत, रात्री अपरात्री कुठेही रस्त्यावरती गाडी उभी करून विश्रांती घ्यायची नाही. तसेच तुम्ही गाडीमध्ये चढत असताना तुमच्या गाडीच्या टपावरती कोणी बसलेला आहे का याची खात्री ड्रायव्हरने करायची आहे. तसेच आम्ही जे काही नंबर जे दिलेले आहेत त्या नंबरवर त्यांना काही जर अडचण जर आली किंवा रात्रीच्या वेळेस असा काही जर प्रकार जर घडला तर तात्काळ त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष बीड तसेच बीड पोलीस शी त्यांनी संपर्क साधावा. बीड ग्रामीण police station, Georai police station यांच्याशी संपर्क साधावा असे आम्ही त्यांना आवाहन केलेले आहे.
रोड रॉबरीच्या घटना घडत होत्या आणि त्या अनुषंगाने त्याला पायबंद घालण्यासाठी बीड पोलीस ऍक्टिव्ह झालेले आहे. विशेषतः असे जे ब्लॅक स्पॉट आहेत ते देखील त्यांनी निवडून काढलेत. विशेषतः आरोपींना अटक करण्याच्या दृष्टिकोनातून सापळे देखील रचले जात आहेत. त्यामुळं साहजिकच ज्या रस्त्यावरच्या लुटीच्या घटना घडत आहेत त्या अनुषंगाने प्रवाशांनी देखील काळजी घ्यावी. त्याचबरोबर जवळचे जे काही हॉटेल चालक आहेत त्यांनी CCTV देखील ऍक्टिव्ह करावा, अशा ज्या काही सूचना आहेत त्या पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्या. त्यामुळं खबरदारीची उपाययोजनामधून प्रवास करत असताना निर्जल ठिकाणी किंवा अंधाराच्या ठिकाणी कोणी थांबू नये, त्याचबरोबर आपलं कोणी पाठलाग तर करत नाही ना याची देखील काळजी आणि खबरदारी प्रवाशांना घेणं गरजेचं आहे. Suresh Jadhav, news 18 Lokmat, Beed.